सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक शशांक बावस्कर यांनी इचलकरंजीचा पहिला महापौर हा महाविकास आघाडीचाच होणार असल्याचं शहर काँग्रेस कमिटी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर शहरातील काँग्रेस कमिटीमध्ये आयोजित केलेल्या महाविकास आघाडीच्या पत्रकार बैठकीमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ आणि माजी नगरसेवक शशांक बावस्कर यांनी शहरातील महानगरपालिका निवडणूक ही महाविकास आघाडीकडून लढवण्यात येणार असून या आघाडीमुळे भाजपला जबरदस्त आव्हान निर्माण होणार आहे. तसंच नागरिकांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचा दावा केला. तसंच इचलकरंजी ही सामाजिक, शैक्षणिक आणि औद्योगिकदृष्ट्या प्रगत नगरी आहे. या शहराच्या विकासासाठी काँग्रेसनं नेहमीच विधायक भूमिका घेतली आहे. गेल्या काही वर्षांपासून पाण्यासह विविध विकास कामांवर राजकारण झालं. मात्र आता शहराला स्थिर, सक्षम आणि लोकाभिमुख नेतृत्वाची गरज आहे. ती भूमिका महाविकास आघाडी पार पाडेल आणि इचलकरंजी महानगरपालिका निर्माण झाल्यावर पहिला महापौर हा महाविकास आघाडीचाच असेल. त्याचबरोबर भाजपमध्ये गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पक्षप्रवेशामुळे महाविकास आघाडीला कोणताही फरक पडलेला नाही. त्यामुळं इचलकरंजीतील जनता येत्या काळात विरोधी पक्षातल्या लोकांना दाखवून देईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. दरम्यान सागर चाळके यांनी उमेदवार निवड प्रक्रियेत स्थानिक पातळीवरील नेतृत्वाचा सन्मान ठेवून निर्णय होईल, तर युवक आणि महिलांना प्राधान्य देण्याचा निर्णय महाविकास आघाडीनं घेतल्याचंही सांगितलं. तसंच शहरातील पाणी प्रश्नाबाबत बोलताना शहराला कायमस्वरूपी स्वच्छ आणि मुबलक पाणी कधी मिळणार, तसंच इचलकरंजी विधानसभेचे आमदार राहुल आवाडे यांनी शहरात कूपनलिका मारण्याऐवजी मंजूर झालेली पाणी योजना कशी प्रत्यक्षात येऊन मुबलक पाणी मिळेल याकडे लक्ष द्यावं अशी खोचक टीका केली. यावेळी शहरातील महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.